एक महिना टिकणारी, बिलकुलही तेलकट न होणारी पुरी जी आहे तर त्याची रेसिपी मी घेऊन आलेली. बघू शकता एकदम खस्ता पुरी बनवून तयार आहे. तर त्याच्यासाठी ना मी इथं तीन वाटे मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं, अजवाईन म्हणजे ओवा टाकला, थोडंसं तेल टाकलं आणि छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर थोडं थोडं पाणी करून जे आहे याच्यामध्ये त्याचा छान असा उंडा बनवून घेतला अशा प्रकारे. त्यानंतर मोठी पातळसर अशी चपाती लाटून घ्यायची. आपल्याला पातळच लाटायची, जाडसर लाटली तर पुऱ्या फुगतात आणि मग पुऱ्या ज्या आहेत त्या नरम होतात. आपल्याला कुरकुरीत आणि जास्त दिवस टिकणाऱ्या पुऱ्या बनवायच्यात, त्यासाठी आपल्याला पातळच चपाती लाटून घ्यायची, एकसारखी लाटून घ्यायची, आलटीपलटी करून लाटून घ्यायची. एकसारखी लाटून झाली की पुऱ्या ज्या आहेत त्या पाडून घ्यायच्या. तुमच्याकडे ग्लास असेल तर त्याने पाडा, वाटीने पाडा. अशा प्रकारे पुऱ्या पाडायच्या आणि त्याला ना काचे काटा चमच्याने ना अशा प्रकारे छेद करायचे. म्हणजे काय होतं ना, पुरी फुगत नाही आणि जास्त दिवस खस्ताप्रमाणे टिकून राहते. तेलामध्ये तळून घ्यायच्या कुरकुरीत अशा पुऱ्या एन्जॉय करायच्या. कशा वाटला रेसिपी नक्की सांगा.